Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
सक्षम सोशल फाउंडेशन यांच्या वतीनं दिवाळी फराळ कार्यक्रम संपन्न. श्री आतिश बारणे व श्री संतोष बारणे यांच्या पुढाकारातून आदिवासी भागातील दिवाळी गोड. दिवाळी सर्वांना आनंदाची जावो, सर्वांना सर्व सुख सुविधा मिळो अशा दिवाळीच्या शुभेच्छा आपण देत असतो. अशाच या दिवाळीच्या शुभेच्छा सर्व स्तरातील कुटुंबांना देण्याचा उपक्रम अनेक वर्षांपासून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पिंपरी चिंचवड शहर उपाध्यक्ष आतिश बारणे यांच्या सक्षम सोशल फाउंडेशनच्या वतीनं राबवण्यात येतो. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी दिवाळीचा आनंद सर्वांसोबत वाटण्याचा हा उपक्रम आतिश बारणे यांच्या पुढाकारानं तसेच प्रसिद्ध उद्योजक संतोष बारणे यांच्या सहकार्यानं राबवण्यात आला. यावेळी आदिवासी भागात दिवाळी फराळ वाटप करून दिवाळीचा आनंद द्विगुणित करण्यात आला. यामध्ये भोमाळेगाव, दीपनगर, शिरगाव, विठ्ठलवाडी, टोकावडे आणि फिसेवस्ती या भागांमध्ये दिवाळी फराळ वाटप करून दिवाळीच्या शुभेच्छा देण्यात आल्या. हा उपक्रम म्हणजे फक्त फराळ नव्हे तर आनंद द्विगुणित करण्याचा व समाजाची बांधिलकी जपण्याचा उपक्रम असल्याची प्रतिक्रिया ही यावेळी आतिश बारणे यांनी व्यक्त केली आहे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.